आपली चोकोबार कुल्फी खाण्यासाठी एकदम अशी मस्त रेडी आहे. स्वस्त खा आणि मस्त रहा.
हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत तर आपण बघूया की मी अर्धा लिटर फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे, ज्याला साय पण आहे, आपण बघू शकता आहात. आणि मी गॅस पेटवून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण या पोहे खायच्या चम्मचने 2 चम्मच मिल्क पावडर टाकून घेणार आहोत, 2 चम्मच. आणि याच्याचमध्ये आपण 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहोत भरून, बघू शकता 2 चम्मच. आणि आपण याला छान दुसऱ्या चम्मचनी एकसारखं ढवळून घेऊया. जोवर हे एकसारखं मिक्स होत नाही तोवर आपण याला छान मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झालं आहे. आता आपलं साखर टाकून घेऊया. हा जो आहे चम्मच, पोहे खायच्या चम्मचनी 2 चम्मच याच्यामध्ये साखर बसेल एवढी आहे. तर आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. हे 1 चम्मच आणि हा 2 चम्मच आणि थोडी आणखी टाकूया. आणि काय करूया आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. तोवर हे घट्ट येत नाही, शिजत नाही, तोवर याला मिक्स करून घेऊया. याच्यातच आपण वेनिला इसेन्स पण टाकून घ्या. 1, 2, 3 आणि हे 4, 4 ड्रॉप्स आपण टाकले आहेत. आणि याला आता आपण छान मिक्स करून घेऊया. याचा असा मस्त घमघमाट आणि सुगंध सुटतो. हे जसं जसं शिजेल तसं तसं ते घट्ट येईल. आणखी याला उकळी यायची आहे, पण तर आपण बघू शकतात की हे घट्ट आलेलं आहे आपलं. खूप असं छान मस्त शिजलेलं आहे आणि व्यवस्थित असं घट्ट पण आलेलं आहे. आता हे बघू शकता की चम्मचला असा कोड झालेला आहे. आपण बघू शकतोय चम्मचला असा कोड झालेला आहे. हे एवढं शिजवायचं आहे. आता आपण याला थोडं गार करून घेऊया आणि मग साच्यामध्ये टाकून घेऊया. गॅस बंद करूया. मला हे शिजवण्यासाठी फक्त 5च मिनिट लागले आहेत. 5 मिनिटात आपलं सारण एकदम मस्त असं रेडी झालेलं आहे. आपलं असं व्यवस्थित मस्त असं छान झालेलं आहे आणि बऱ्यापैकी गार पण झालेलं आहे. तरी आता आपण याच्यामध्ये एक एक स्टिक टाकून घेऊया आधी सारण.
बरोबर एक एक चम्मच याच्यामध्ये बसत आहे. आपल्या 10ही भरून झालेल्या आहेत. आता आपण याला फ्रीझरमध्ये ठेवूया. 5-6 तासासाठी तरी आपण याला सेट करायला ठेवूया. आता एका बाउलमध्ये पाणी ठेवूया. हे मी अमूलचं चॉकलेट घेतलेलं आहे. आता आपण याला कट करून घेऊया. असे बार्स आहेत आणि याला आपण आता असं कट करून घेऊया. करायचं तर तुम्ही असं पण करू शकता, छोटे छोटे कसंही करू शकता. कारण हे मी फ्रीजमध्ये ठेवले होते, पण आता हे आता रूम टेम्परेचरवर आलेले आहेत. आणि हा दुसरा दिवस आहे. काल मला चॉकलेट ठेवलं, मी म्हटलं होतं की 6 तासानंतर ते सेट होईल, पण ते झालं नव्हतं, म्हणून मग मी त्याला ओव्हरनाईट ठेवलं. आता ते एकदम मस्त सेट झालेलं आहे. आता काढायचे आहे. आपण हे असे सगळे करून घेऊया आणि याला बॉईल आलेल्या बाउलवर ठेवूया. बघू शकता आहात की आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे सगळं चॉकलेट टाकून घेऊया आणि याला मस्त मंद आचेवरती होऊ देऊया. याला आपण फिरवून घेऊया. बघा, आपलं चॉकलेट मेल्ट होत आलेलं आहे. आता मी पाण्याला बंद करते आणि याला असंच राहू देते. आता आपण काय करूया की मी थोडे नट्स घेतलेले आहेत. 7-8 मी काजू घेतलेले आहेत, 7-8 बदाम घेतलेले आहेत आणि 6-7 तुकडे अक्रोडचे घेतलेले आहेत. याला आपण ड्राय रोस्ट करून घेऊया आणि मग थोडंसं तूप टाकूया याच्यामध्ये. आता हे आपले ड्राय रोस्ट झालेले आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. आता याला थोडा वेळ असंच इकडे गार होऊ देऊया आपण. मी याच्यामध्ये 1 चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे, म्हणजे हे असं रनी फॉर्ममध्ये येईल ते, म्हणून मी याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. आपले नट्स आता झालेले आहेत ते ड्राय मस्त व्यवस्थित. बारीक चॉप करूया. असं करून झालेलं आहे, आपण बघू शकता आहात. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. चॉकलेट आपलं मेल्ट झालेलं आहे. आपण याला असं मस्त छान असं हे करून घेऊया.
आणि याच्यामध्ये आता आपण हे नट टाकून घेऊया सगळेच्या सगळे. आणि याला हे तुम्ही असं पण सेट करून चॉकलेट बनवू शकता, पण आता आपण हे आपल्या चोकोबार कुल्फीसाठी बनवलेलं आहे. आता हे आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊया. आपण बघू शकता आहात की आपलं आईस्क्रीम, कुल्फी आईस्क्रीम मस्त असं सेट झालेलं आहे. आता आपण याला असं इथे पाण्यात असं डीप करूया, कारण हे असं पूर्णच्या पूर्ण जाणार नाही, म्हणून आपण याला असं अर्ध अर्ध टाकून घेऊया आणि आपल्या सगळ्या कुल्फ्या आपण काढून घेऊया. निघाली आहे आपली, आता दुसरी काढून घेऊया. आपल्या सगळ्या कुल्फ्या एकदम अशा मस्त व्यवस्थित निघालेल्या आहेत. आता आपण चॉकलेटमध्ये डीप करून घेऊया.
आपली चोकोबार कुल्फी खाण्यासाठी एकदम रेडी आहे. ह्या 12 ते 13 झाल्या होत्या, आता ह्या एवढ्याच राहिलेल्या आहेत आणि ह्या खूप सुंदर झालेल्या आहेत, टेस्टी झालेल्या आहेत. माझी जर रेसिपी आपल्याला आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. स्वस्त खा आणि मस्त राहा.